दिली. त्यानंतर शेतकऱ्यांचे आता ही जळीताचे अनुदान आहेत, दूध अनुदान आहे, अतिवृष्टी वादळी पैसे, त्या स्वतंत्र शिधापत्रिका, म्हणजे जे स्थानिक अडचणी आहेत की तलाठी, ग्रामसेवक, MSCBचे अधिकारी उपस्थित नसतील, त्यामुळे शेतकऱ्याची अडचण होती, तर त्या जाऊन तिथं जाऊन सोडवणे आणि लोकांशी संपर्क दौरा असा अभियान मी चालू करतोय. त्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. मिटिंग किंवा बैठक होती, पण त्याचं रूपांतर मेळाव्याचं झालं. एवढा मोठ्या संख्येनं लोकांचा त्यात प्रतिसाद मिळाला. आणि आता येणाऱ्या भविष्यकाळातल्या ह्या सगळ्याच राजकीय घडामोडी आहेत, त्या संदर्भात कार्यकर्त्यांची मतही ऐकून घ्यावी अशा पद्धतीने ती मिटिंग बोलवलेली होती. ती मिटिंग आमची चांगल्या पद्धतीनं पार पडली. पत्रकाराशी बोला म्हणून आपल्याला बोललो.
काय मीटिंगमध्ये काय सुरू होतं म्हणजे?
आजच्या मिटिंगमध्ये सगळ्यांचं मत होतं की तुम्ही आता बरेच दिवस तालुक्यातल्या गणपतरावच्या बरोबर 20 वर्ष मदत केली, त्यांना आमदार त्यांना मदत केली, आता शहाजी बापूंना केली, तर यावेळेला तुम्ही उभं राहावं असं कार्यकर्त्याचं मनोगत होतं. त्याचबरोबर मग विकास कामाचा दौरा आहे.
हीच घ्या, चला.
सांगोला तालुक्याच्या गेली 50-60 वर्षाच्या इतिहासामध्ये साधारणपणानं गणपतरावच्या बरोबर मी काम केलं. अनेक विकासाच्या योजनेमध्ये आम्ही सहभाग झालो, आंदोलनं झाली, पाण्यासाठी संघर्ष झाले, थोडी गती मिळाली. नंतर शहाजी बापूंना मदत केली. शहाजी बापूच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे निधी उपलब्ध झाला, तालुक्याच्या विकासाला मदतही झाली. आता येणारी जी विधानसभा आहे त्या विधानसभेमध्ये साहजिकच मी इच्छुक म्हणून उमेदवार आहेच, पण मी आघाडी सरकारमधला एका पक्षाचा पक्षप्रमुख आहे. साधारणपणानं सांगोला तालुक्यामध्ये मी आणि शहाजी बापू हे आमच्या दोघांचा समन्वयाचं आम्ही इथं राजकारण करतो. तो समन्वय आम्ही भविष्यकाळात पण आमचा कायमच राहणार आहे. आणि साधारणपणानं वरची जी आमची महायुतीची सृष्टी आहे त्या सृष्टीकडून आम्हाला दोघांना बोलवण्यात आलं होतं. तर त्यांनी सांगितलं की बाबा तुमचं चाललेलं आहे ते चांगलं चाललेलं आहे, आम्ही तुम्हाला दोघांनाही न्याय द्यायची भूमिका भविष्यकाळामध्ये घेऊ, अशा पद्धतीचं त्यांचं आम्हाला साधारणपणानं शब्द मिळाला.
शहाजी बापूंची तब्येत पण
साथ देत नाही.
साथ देत नाही असं.
नाही, शहाजी बापूंची तब्येत आहे सध्या थोडंसं त्यांना काही पोटाचं नेजं होतं, काही काही दिवसामध्ये ते ऑफिसला येतील, कार्यरत राहतील. आमचं आम्ही पुन्हा आम्ही दोघं त्यामध्ये कामाला आहे. मी तर आता बघतोयच.
म्हणजे जय वीरू जोडी अभेद्य राहणार आहे.
हो, जय जोडी अभेद राहणार आहे. आणि
महायुतीकडून कुणाला असणार उमेदवारी?
महायुतीकडून आता ती नेते ठरवतील, आज आम्ही काय सांगू शकत नाही.
ज्याला देईल त्याला तुम्ही दोघं बी मान्य होणार.
आमच्या दोघांची जय गुरु जोडी अभेदच राहील. आणि माझ्या श्रेष्ठीने दोघांना सांगितलेलं आहे की तुमची दोघांनाही न्याय द्यायची व्यवस्था आम्ही करू. आता सृष्टी कशी करते माहीत नाही, पण मी ह्या सगळ्या धकाधकीत सगळ्यांना मी मदत केलेली, त्यामुळे मी इच्छुक आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि बापूंनी दोन भाषणामध्ये सांगितलेलं आहे. माझ्या वाढदिवसाच्या भाषणाला तुम्ही कोण होता का नाही?
की आमचं
होतो होतो होतो.
त्यांनी काय डिक्लेअर केलं होतं?
तुम्हाला जे करायचं चालेल.
हां,
म्हणजे गेले 10 वर्ष तुम्ही बॅकला राहून जे काय सपोर्ट करत होता, आता प्रत्यक्षात या वर्षी निवडणूक तुम्ही स्वतः लढवण्यावर एकमत होत आलेलं आहे तुमचं.
शहाजी बापू आणि मी, बापूंनी मला शब्द दिला की दीपक आबाला मी जसं बापूंना मदत केली तसं आबाला आमदार करणार असं बापूंचंही मत आहे. त्यामुळं आमच्या दोघांचा समन्वय हा राहणारच आहे. आमचं कुठं काय बिघडावं म्हणून कोणी देव पाण्यात घालायचा प्रयत्न करू नये, त्यात ते काही यशस्वी होणार नाही.
सगळ्यात महत्त्वाचं, ज्या परवाच्या निवडणुका पहिल्या म्हणजे ज्या आत्ता विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये तुम्ही पहिल्यापासून दोघं एकत्र आहात, त्यावेळेस काय ठरलंय का तुमचं?
हो,
विधानसभेच्या निवडणुकीच्या सुरुवातीला काय ठरलंय का?
हो, पुढची पायरी.
19ची निवडणूक.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बापूला मदत करायची आमचं ठरलं होतं.
पण त्याच्या बदल्यात पुढं बापूंनी काय करायचं असं काय ठरलं
आता बदल्यातलं रामायण महाभारत मग मागचं बी दिला होता शब्द, ते आता कशाला काढायचं, आपण कुठलंच काढायचं नाही.
आता?
शहाजी बापूंना आमदार करण्यासाठी आणि तालुक्याच्या विकासासाठी आम्ही एकत्र आलो होतो.